नमस्कार, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे तेरा Janewari. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये व कुठे आपल्याला पावसाचे वातावरण कसे राहणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे आणि काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला झालेला कुठेतरी पाहायला मिळत आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे तेरा Janewari आणि उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. थंडीमध्ये थंडी सकाळी सकाळी थोडीफार थंडी जाणवेल आणि त्यानंतर जे आहे दुपारनंतर दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यातील काही भागामध्ये म्हणजे मराठवाडा तसे उत्तर महाराष्ट्र म्हणजे जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला या भागामध्ये थोडाफार कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपला कुठेतरी आपल्याला पाहायला मिळू शकतो उद्या दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान. तर आणि उद्या सकाळच्यापासून आपल्याला सकाळचे हवामान कोरडे राहील आणि इतर भागामध्ये आपल्याला जे आहे इतर जिल्ह्यामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. आणि त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, थंडीमध्ये थोडं थंडीमध्ये सुद्धा जे आहे थंडीचे प्रमाण आपल्याला कमी झालेले पाहायला मिळेल, कारण की राज्यामध्ये सध्या ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अजून असेच असे वातावरण जवळजवळ आपल्याला जे आहे वीस जानेवारीपर्यंत राहणार आहे. वीस जानेवारीपर्यंत असेच वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये सध्या कसे वातावरण आहे, तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस तुमच्या भागामध्ये पाऊस झाला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमचे व्हिडिओ लाईक करून आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबले सुका. तर धन्यवाद.